बाबा काय सांगितलं बरं यांचे? यांचे काय सांगितले बरं? यांचे काय सांगितले?
45चा भाव.
45चा भाव आहे का? काही तपासून आहे का?
12.
पाराटे आहे मित्रांनो, पाहू शकता. 45चा भाव बोलते ते. काही कमी जास्त होतील का?
होईल ना.
काय होतील बरं फायनल? फायनल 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 काय होतील?
40चा भाव.
40चा भाव का? पलीकडची जर्सी आहे ना? जर्सी आहे मित्रांनो पलीकडची, पाहू शकता तुम्ही. आणि ही HFमध्ये 40चा भाव बोलते. दुधाला कशा आहे बरं?
10-10 लिटर.
10-10 लिटर पक्क 10-10. आणि दाताला?
दाताला चार दात, कडदात करी.
चार दात कडदात करते मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. आणि किती वेळ मध्ये आता हे?
एक पहिलं रोज, एक दुसऱ्यांदा.
एक पहिला रोन, एक दुसऱ्यांदा मित्रांनो, पाहू शकता. जर कोणाला घ्यायचे असेल लोणी मार्केटला येऊन तुम्ही खरेदी करू शकता. हो नमस्कार बाबा.
नमस्कार.
काय सांगितलं बरं
कोणची?
हिचे? काय सांगितले बरं?
55.
55,000 का? काय तपासून आहे का?
तपास.
किती महिन्याची? 4 महिन्याची तपासून. दाताला कशी आहे?
कडदात.
कडदाताला आहे का? पाहू शकता मित्रांनो, कडदाताला आहे. फायनल किंमत काय होईल बरं याची?
50,000.
50,000 फायनल होतील. आणि दुधाला किती चालू आहे आता?
10 लिटर दूध.
10 लिटर पक्का आहे का?
बांधून 10 लाख.
10ला बांधून आहे मित्रांनो, पाहू शकता. 50,000 रुपयाला बोलते ते फायनल. आणि पलीकडची कशी सांगितली?
तिचे 75.
तिचे 75 का? किती महिन्याची गाभण आहे? 4 महिन्याची गाभण आहे मित्रांनो, पाहू शकता. दुधाला कशी आहे बरं ही?
10 लिटर दूध आणि 4 महिन्यात घ्या.
10 लिटर दुधाला आहे मित्रांनो, 4 महिन्याचा गाभ आहे. दाताला कशी आहे?
6 दात शिल्लक.
6 दात शिल्लक आहे मित्रांनो, कोणी शिल्लक आहे, पाहू शकता. तर एकदम चांगल्या क्वालिटीचे. जर अशा क्वालिटीचे घ्यायचे असेल लोणी मार्केटमध्ये येऊन तुम्ही खरेदी करू शकता. नमस्कार भाऊ. काय सांगितले बरं यांची?
एकीचे तिन्हीचे.
एका एकीचं सांगा ना. हिचा काय सांगितलं भाऊ?
तिचे 55,000 सांगितले.
सांगायला 55,000 आहे का? द्यायला?
द्यायला मग 50ला देऊ ना.
50ला फायनल. काही कमी जास्त सांगा.
होईल ना कमी जास्त? होईल ना.
सांगा ना एक फायनल सांगा.
45ला.
45ला. तपासून आहे का? किती महिन्याची?
3.5 महिने.
3.5 महिन्याची तपासून आहे मित्रांनो. 45ला फायनल बोलते ते. दुधाला किती चालू आहे आता? दुधाला कशी आहे?
दुधाला 10 लिटर.
10 लिटर दुधाला आहे. दाताला?
दाताला 6.
दाताला 6 दाते. आणि ही मधली?
मधली तिचे 85,000 आहे सांगायला.
सांगायला 85 आहे, द्यायला फायनल किती आहे?
70 लाख.
डायरेक्ट फायनल फायनलच बोला आता. फायनल फायनलच बोला.
70 70 लाख.
70ला. दाताला कशी आहे ती?
6-6 दात.
6 दात आहे मित्रांनो दाताला. दुधाला किती चालते?
दुधाला 12-12 लिटर.
12 लिटर दुधाला. किती वेळामध्ये आहे बरं आता हे?
तिसऱ्या येताला खाली.
तिसऱ्या वेताला खाली आहे मित्रांनो. आणि ही?
ही सांगायला 70,000.
सांगायला 70,000 आहे, द्यायला?
द्यायला 60,000.
द्यायला 60,000 आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. किती महिन्याची गाभण आहे बरं?
ती 4 महिन्याची.
4 महिन्याची गाभण आहे. जर अशा क्वालिटीचे जर घ्यायचे असेल कोणाला, लोणी मार्केटमध्ये तुम्ही खरेदी करू शकता.
हो.
नमस्कार भाऊ.
काय सांगितलं बरं हिचे?
ही कारवड आहे भाऊ.
कारवड आहे का? तपासून किती महिन्याची आहे बरं?
ही 2-2.5 महिन्याची.
2-2.5 महिन्याची तपासून आहे का? काय किंमत सांगितली?
ती सांगायला आता ती दिलेली ती 35,000 रुपयाला.
35,000ला दिलेली का?
35ला दिलेली.
दाताला कशी आहे?
ती दाताला काय दोन दाते भाऊ.
दाताला दोन दात आहे का? सांगेल किती सांगितले होते बरं?
सांगायला सांगितले होते तिचे 50 सांगितले होते, पण 30-35 ला आपण दिली ती शेवट.
35,000ला फायनल दिलेले. शेतकरी कुठालचे होते?
शेतकरी इथलचेच होते जवळचे.
जवळचेच होते का? लोणी मार्केटच्या जवळचेच होते. ही कशी दिली बरं?
ही पाच आहे भाऊ.
हा,
ही दिली 55ला दिली.
हिची पण विक्री झालेली आहे.
हा, हिची पण झाली.
50,000 55,000 रुपयाला विक्री झालेली आहे. साधारण किती वेळामध्ये आता ही?
ही सध्या तिसऱ्या वेतावर.
काय गाभण आहे का?
हा, ही 3 महिन्याची आणि 6 लिटर दूध आहे.
किती महिन्याची? 3 महिन्याची गाभण आहे मित्रांनो, पाहू शकता. 6 लिटर दूध आहे तिला. दाताला कशी आहे?
दाताला 6 दात आहे.
दाताला 6 दात आहे का? ही समोरची
समोरची यायला ही.
ही कशी दिली?
सांगायला हिचे 65 आहे.
सांगायला व्यायला आहे का ही?
हा, यायला.
मांडीवरची मित्रांनो, सांगायला 65,000 आहे. काही कमी जास्त होतील का?
हा, होईल ना, 5-10 हजार करून कमी जास्त.
5-10 हजार रुपये कमी जास्त होतील. दाताला कशी आहे?
दाताला 6 दात.
आणि मांड मग जाणल्यानंतर किती दूध दिलं बरं साधारण?
धरल्यानंतर 10-12 आपलं धरून चालायचं.
10-12 लिटर धरून चालायचं. पाहू शकता मित्रांनो. आता हिचे काय सांगितले बरं?
ही आपली नाही.
आपले नाही की एवढेच होते आपले.
हा, एवढं.
चालेल मित्रांनो, पाहू शकता एकदम चांगल्या क्वालिटीचे आहे. जर अशा क्वालिटीचे घ्यायचे असेल भावाला संपर्क करून तुम्ही खरेदी करू शकता.